नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण अ, बबन मस्के सर यांच्या क्षेत्रावरती आलेलो आहे. बबन मस्के सरांच्या प्लॉटवरती येण्याचं प्रमुख कारण जर कधी आपण बघितलं तर इथून जर कधी प्लॉट बघितला तर तिथपर्यंत अडीच ते पावणे तीन एकरचं क्षेत्र आहे. एक स्पॉटही इथं लागलेलं नाही. त्याचं कौतुक म्हणा तेवढं कमीच आहे, कारण की यावर्षी जर कधी तुम्ही बघितलं तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के जे प्लॉट आहे थोडंफार इन्फेक्शन प्रत्येक क्षेत्रावरती. पण आम्ही आता हा पूर्ण प्लॉट आमच्या सोबत शेतकरी सगळ्यांनी फिरून बघितला, कुठेही इन्फेक्शन नाही. सुरुवातीपासून त्यांनी काय नियोजन केलं होतं, कसं वापरलं होतं आणि अ, काही शेतकऱ्यांना बियाण्याची गरज आहे आणि भरपूरशा ठिकाणी प्लॉट कोरे नाही आहे. अशा वेळेस जर कधी बियाण्याचंही जर तुम्हाला कधी असेल तर तुम्ही डायरेक्ट सरांनाही अ, मस्के सरांसोबत अ, बोलू शकता. त्यांचा नंबर मी यांना आता बोलायला लावणार आहे. आपण त्यांनी काय वापरलं होतं, शेड्यूल किती तारखेस लागवड आहे, सगळ्या गोष्टी वापरणार आहे. इथं आता पोटॅश फिफ्टी दिलं होतं. पोटॅश फिफ्टी नंतर आपण बघू शकता आताच पोटॅश फिफ्टी आता फक्त हे चालू झालेलं आहे. सम्राटचेही राऊंड इथं झालेले आहे. प्लॉट आणखी गडद हिरवापणा आहे, जास्तीचा पिवळापणा नाही आहे. रूट झोन आम्ही आता कंद काढला होता, तिथं रूट झोनही चेक केले होते. रूट झोनही चांगला आहे, निमोटेडचा प्रकार कमी आहे. भरपूरशा ठिकाणी निमोटेडचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी काय वापरलं होतं आणि अ, इथून पुढे त्यांना काय करायचं याबद्दल आपण डायरेक्ट आता शेतकऱ्यांसोबतच चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, तुमचं नाव, नंबर आणि अ, गाव कोणतं आहे ते सांगा.
नमस्ते. माझं नाव बबन मस्के, सावरगाव मस्के, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य तीन शून्य एक त्र्याऐंशी एकवीस.
पुन्हा एकदा नंबर सांगा जेणेकरून शेतकरी तुम्हाला कॉल
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव शून्य तीन
सांगा.
चौऱ्याण्णव शून्य तीन शून्य एक त्र्याऐंशी एकवीस.
बरं बरं तुम्ही काय वापरलं होतं सर? अ, सम्राटचे किती राऊंड झाले तुमचे?
सम्राटचे आतापर्यंत आमचे चार राऊंड झालेले.
आणि पोटॅश फिफ्टी देऊन किती दिवस झाले तुम्हाला?
अं, एक पाच ते सात दिवस झाले.
तुम्हाला काय फरक वाटला ज्यावेळेस सम्राट वा- तुम्ही सोडलं त्यावेळेस तुम्हाला काय फरक जाणवला?
तर आम्ही सम्राट अं, एका महिन्याचाच प्लॉट होता, त्याच वेळेस आम्ही सम्राट दिलं होतं ताबड ते- त्याच्यामुळे सम्राटचे आम्हाला रिझल्ट मिळाल्यामुळे आम्ही परत तीन राऊंड सम्राटचे जास्त घेतले आणि पोटॅश फिफ्टीमुळे ती कांडी फुगायला आणि त्याला सुद्धा मदत झालेली आहे.
हा, तीन राऊंड घेतलेले, मदत झालेली. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी असं वाटत असेल तर आम्ही म्हणूनच शेतकऱ्यांसोबत डायरेक्ट चर्चा करतोय. भरपूरशा शेतकऱ्यांना शंका असते की प्रोडक्ट विकण्यासाठी काही सांगत असाल, तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांसोबत चर्चा करा. आपण इथून पुढे रोज शेतकऱ्यांचे इंटरव्ह्यू घेणार आहे. त्यांनी वापरले.
आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले होते आणि ते पोटॅश फिफ्टीचे सांगा सांगा त्याच्यामुळे आम्ही ते टाकले, त्याच्यामुळे आम्हाला तो रिझल्ट आलेला आहे.
हा, भरपूरशा शेतकऱ्यांना शंका बी.
त्याच्यामुळे
आता आमच्यासोबत दादा होते, ते म्हणे युरिया पोटॅश फिफ्टी सोबत चालतो का, युरियाची प्रॉब्लेम आहे. शेतकरी मित्रांनो, एवढं ऊन पडतंय आणि ज- जे नायट्रोजन पाहिजे मुबलक ते नायट्रोजन इथं भेटत नाही. त्यामुळे नायट्रोजनचा अपटेपसाठी आपण थोडंफार नायट्रोजन देणं गरजेचं आहे. लागत नाही, नायट्रोजनचा अपटेप वाढतो, त्यामुळे नायट्रोजनची गरज आहे आणखी क्षेत्राला. तुम्ही पाच किलो द्या, जास्तीचं प्रमाण देऊ नका. पाच किलो पोटॅश आणि सॉरी दोन लिटर पोटॅश फिफ्टी आणि पाच किलो युरिया जर कधी दिलं तर त्याचा अपटेप चांगला वाढतो आणि तुमच्या याला चांगलं होतं. आता शेंडेच फक्त याचे करपले. आता तुम्ही बघितलं खालून तर तुम्ही जवळून दाखवा, हे जे आता बघितलं तुम्ही तर गडद हिरवापणा आणखी खाली माल आता इथं हा उघडा पडतोय.
आणि माल उघडा पडायला
भरपूरशा ठिकाणी माल जो आहे
सगळे आहेत ना.
भरीचे काम चालू आहे अजून.
हम्म, माल म्हणजे भरपूर ठिकाणी उघडा पडलेला आहे. बरं, आता तुम्ही इथं हे बघितलं, खाली बेड पण खोल झालेले आहे. बेडचं नियोजन करताना फक्त फक्त काय केलं पाहिजे की साडेचार फुटावरती बेड पाहिजेत आणि बेड म्हणजे बेडच जा पाहिजेत, बेड रुंदच पाहिजेत. भरपूर या ठिकाणी डोंगरी बेड होऊन गेले एकदम जाय माल बनत नाही, त्यामुळे रुंद जर कधी असला तर जास्त आपटेप वगैरे वाढतो.
हम्म.
तुम्ही क्विक फट सुपर बी वापरलेलं होतं, महापॉवर वगैरे सगळ्या गोष्टी अं, त्यांच्या वापरल्या होत्या.
ते पण वापरलेलं आहे. महापॉवर हा सर्व. हा.
असं नाही शेतकरी मित्रांनो, कुठलं प्रोडक्ट घेताना तुम्हाला जर का त्याचे रिझल्ट येत असेल, आता अं, मस्के सर यांनी वापरलेले, त्यांचं पाहून दुसरे असतात, त्यांचेच आता अं, नातेसंबंधातले आपले अं, भाऊ आहे, त्यांनी जी एचचे प्रोडक्ट भरपूर वापरले होते, त्यांनाही त्यांचे रिझल्ट आलेले. काय असतं माहिती आहे का, ज्यावेळेस शेतकरी चर्चा करतात, चर्चेतून जे प्रोडक्ट चांगले असतात तेच होतं. आम्ही कितीही सांगितलं की हे चांगलं आहे, ते बेस्ट आहे, त्याचा विषय नाही आहे. सम्राट आपण म्हणूनच गोष्टी सांगतो, कमी दिवसामध्ये चांगले रिझल्ट आहेत. सम्राट सोडल्यानंतर आता भाऊ सांगितलं की लगेच ग्रीनरी वगैरेचा फरक पडला आणि कांडीत बी फरक पडला. पेशी विभाजनासाठी जे होतं नॅचरल पेशी विभाजन जर कधी तुम्ही बघितलं, जे- जर का तुम्ही जास्तीचं जे दिलं तर बारीक कांडी पडते आणि सम्राट ज्यावेळेस आपण देतो तर त्यावेळेस जाड बनतं. जे म्हणजे आपण काही कोणाला क्लेम करत नाही, वाईट नाही अशातल्या गोष्ट नाही, ज्याला जे योग्य ते वापरू शकता. पण सम्राट देताना कंदाची साईज जी ती जाड आणि सारखे बनते, कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये कमी जादा नाही. शेतकऱ्यांनाही माहिती आहे. आता भरपूरशा ठिकाणी आता बेनासाठी आम्हाला आताच फोन येतात की शेतकऱ्यांचा एखादा चांगला प्लॉट असेल कोरा तर तुम्ही आम्हाला सांगा. आणि त्यामुळेच आपण इथं येण्याचं प्रमुख कारण हे आहे की शेतकऱ्याचा हा जो प्लॉट आहे एकदम कोरा करकरीत आहे. असे नाही की हेच एक शेतकरी की त्यांचा प्लॉट कोरा आहे असं नाही, भरपूरशा शेतकऱ्यांचे पण भरपूरशा ठिकाणी आता तुम्ही बघितले असेल इन्फेक्शन थोडं बहुत सगळ्याच प्लॉटला आहेच. पण त्याच्यामुळे जर कधी काही शंका असेल तुम्हाला, तुम्ही डायरेक्ट सरांसोबतही चर्चा करू शकता. सर, तुम्ही पुन्हा एकदा आमच्या शेतकऱ्यांना नंबर द्या.
चौऱ्याण्णव शून्य तीन शून्य एक त्र्याऐंशी एकवीस.
तुम्ही श- सरला फोन करून विचारू शकता तुम्ही काय काय वापरलं होतं, शेड्यूल कसं घेतलं होतं, सम्राटचे किती राऊंड झाले, पोटॅश फिफ्टीचा एकच राऊंड दिला होता. आता आपण कांडी काढून जे सांगितलं होतं, ही जी व्हाईट कांडी आहे, आता ह्या ज्या कांड्या आहे, आता इथून या खालच्या क्षेत्रावरती होता आणि इथलचा आणखी एक कंद होता, तो एक कंद आहे आपल्यासोबत आणि हा इथलचा, हा खालचा आहे ना, हा हा एक एक क्षेत्र आहे.
हम्म, हा.
हा क्षेत्रा क्षेत्राचा फरक बघा, तुम्हाला जोडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. की खाली पोटॅशची मात्रा अं, दिल्यामुळं कांद्याची साईज आणि कलर आणि वरतीचा जमिनीमध्ये जे मुबलक प्रमाणात असतं, समजा ज्या क्षेत्राला पोटॅश मात्रा कमी आहे तर तिथं खालीहून जे पानं असतात ते एकदम जास्त ब्लास्ट होतात म्हणून जळून जातात, तर त्यामुळे पोटॅशची मात्रा कमी समजतो आपण तिथं आणि त्यामुळे आपण पोटॅश फिफ्टी शेतकऱ्यांना सांगतोय, रिकमेंडेशन करतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कधी काही शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आमचं काही चुकत असेल तर तेही तुम्ही सांगा, जेणेकरून आम्ही सुधारणा करून त्याच्यात नवीन व्हिडिओमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.